राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
हुपरी सांगवडे पट्टणकोडोली परिसरात बिबट्याचे दर्शन झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आज दिनांक 10 सप्टेंबर रोजी रात्रीच्या सुमारास हुपरी गावाबाहेर माळी पेट्रोल पंपाजवळून इंगळी रोडच्या दिशेनं काही गावकऱ्यांना बिबट्या दिसल्याचं त्यांनी सांगितलं. प्रत्यक्षदर्शनी दिलेल्या माहितीनुसार बिबट्याने गावाबाहेरील ओढ्यावरून उडी मारून पलीकडील अंबिकानगरच्या शेताकडे धाव घेतली. त्यामुळे या भागातील शेतकरी आणि नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा देण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून कोल्हापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागात बिबट्याचे दर्शन होत असल्याच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. बिबट्या साधारणपणे रात्रीच्या वेळी भक्ष्य शोधण्यासाठी बाहेर पडतो. त्यामुळे नागरिकांनी रात्री अपरात्री घराबाहेर पडताना विशेष काळजी घ्यावी. तसेच पाळीव जनावरांना गोठ्यात सुरक्षित ठेवण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे. वन विभागाने या भागात तातडीनं बिबट्याचा शोध घेऊन त्याला पकडण्यासाठी पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. नागरिकांसाठी महत्त्वाच्या सूचना: रात्रीच्या वेळी घराबाहेर एकटं जाणं टाळा. लहान मुलांना घराबाहेर खेळू देऊ नका. पाळीव प्राणी आणि जनावरांना सुरक्षित ठिकाणी ठेवा. बिबट्या दिसल्यास त्याला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. तसेच वन विभागाला माहिती द्या. शेतात काम करताना सावधगिरी बाळगा.
मी मंगेश रामचंद्र वंजारे, वनरक्षक हातकणंगले. आज रोजी बांधारमळा या ठिकाणी पांडुरंग बांधार यांना त्यांच्या वस्तीवर बिबट हा वन्यप्राणी दिसला. त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही आमच्या टीमसोबत या ठिकाणी आलेलो आहोत. सोबत पोलीस पाटील आहेत. तर बिबट हा वन्यप्राणी त्याला दिसला. त्या अनुषंगाने आम्ही या परिसराची पाहणी केली तर बिबट या वन्यप्राण्याच्या खुणा, पायाच्या खुणा आम्हाला दिसून आल्या. तर माझे असं आव्हान आहे येथील गावातील शेतकऱ्यांना किंवा ग्रामस्थांना, जे लोक सकाळी किंवा संध्याकाळी शेतावर वस्तीवर जात असतात त्यांनी त्यांच्या हातामध्ये टॉर्च, घोंगराची काठी असं या वस्तू घेऊन शेतामध्ये जावाव्या. तसेच शेतामधील जी कामं करत असताना वाकून कामं जे करतात ती कामं टाळावीत. शेतामध्ये जात असताना रात्रीचं वगैरे तुम्ही जर पाणी पाजायला वगैरे किंवा जात असाल तर अशा वेळी तुम्ही ग्रुपने जावा. त्यानंतरनं तुम्हाला जर शेतामध्ये जात असाल तर अशा ठिकाणी तुम्ही मोबाईलचा आवाज, मोबाईलवर जी आपली भक्तिगीतं असतात ती भक्तिगीते लावा. त्यामुळे काय होते की एक माणूस नाही तर समुदायाने आपल्याकडे लोक येत आहेत असं त्याला वाटतं आणि तो त्या ठिकाणी निघून जातो. तसेच वस्तीवर जर तुमची लहान वासरे किंवा शेळ्या वगैरे असतील त्या बंदिस्त गोट्यामध्ये ठेवा.